राहुरीतील महात्मा फुले कृषी विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या बांधकामावेळी मोठी दुर्घटना घडली आहे. नवीन टाकलेला स्लॅब अचानक कोसळल्यानं विकासकुमार छेदीलाल, राहणार फत्तेपूर, उत्तर प्रदेश या परप्रांतीय मजुराचा जागीच मृत्यू झालाय. तीव्र निषेध व्यक्त करत नागरिकांनी विद्यापीठ प्रशासन आणि ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी केली आहे. निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरल्याचा आरोप. बांधकामासाठी वापरलेले सिमेंट, गज, डस्ट आदी साहित्य अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून संपूर्ण इमारतीच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. दुर्घटनानंतर ठेकेदारानं घटनास्थळी जेसीबी बोलावून पडलेल्या पायऱ्या हटवून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. संपूर्ण बांधकामाची सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिकांनी केली आहे. India News R7, Rajendra Unde, Rahuri.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.